काही वर्षांपूर्वी दोंडाईचा वरवाडे नगर परिषदेकडून घरकुल योजनेअंतर्गत घरकुल बांधण्यात आलं. यावेळी दोंडाईचा वरवाडे नगरपालिकेकडून सर्वे क्रमांक तीनशे पन्नास ऑब्लिक दोन मधून कॉन्क्रीट रस्त्याचं काम करण्यात आलं होतं. मात्र हा रस्ता करत असताना जमीन मालकांना कोणत्याही प्रकारचा मोबदला देण्यात आला नसून हा मोबदला लवकरात लवकर देण्यात यावा अशी मागणी किरणबाई नेतले यांनी केली आहे. दरम्यान मागणीची पूर्तता पंधरा ऑगस्टपर्यंत न केल्यास आत्मदहनाचा इशारा देखील त्यांच्याकडून देण्यात आला. या संदर्भात जिल्हाधिकारी आणि पोलीस प्रशासन यांना देखील किरणबाई नेतले यांच्याकडून निवेदन देण्यात आलं आहे.
आहे जिल्हाधिकारी साहेबांना. त्यामध्ये ते पंधरा ऑगस्ट रोजी आत्मदहन करणार आहे. त्याचं कारण असं आहे की त्यांची दोंडाईच्या शिवारात तीनशे पन्नास म ऑब्लिक दोनमध्ये त्यांची स्वतःची जागा असताना ही जागा ऑलरेडी इनामी जागा आहे, वर्ग दोनची जागा आहे. दोंडाईच्या वरवाडे नगर परिषदेने ही जागा कोणत्याही प्रकारची परवानगी न घेता त्यांच्या शेतातून दाबली या गावाकडे जाण्याचा रस्ता परस्पर ते वर्ग केला. त्याचा कोणताही त्यांना मोबदला मिळाला नाही आणि कोणती परवानगी त्यांच्याकडनं घेतली नाही. त्या संदर्भामध्ये त्यांनी वारंवार नगरपालिकेकडे तक्रार केली, तर ते दाद देत नसल्यामुळे त्यांनी आता ही शेवटची पायरी म्हणून एक निर्णय घेतला की ते स्वतः पंधरा ऑगस्ट रोजी सकाळी सात वाजता जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आत्मदहन करणार आहे.
आणि त्या.
मधलं जे निवेदन होतं ते आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांपर्यंत दिलेलं आहे. आता सात पंधरा ऑगस्ट रोजी ते आत्मदहन त्यांनी इशारा दिलेला आहे.
याबाबत वारंवार दोंडाईचा नगर परिषदेकडे मागणी करण्यात आली असून आपल्या मागणीची दखल घेतली जात नसल्याचा आरोप त्यांनी केलाय. यामुळे आता संबंधित प्रशासन नेतले यांना न्याय मिळवून देण्यात यशस्वी ठरणार की त्यांना आत्मदहनाचा पवित्रा हाती घ्यावा लागणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे.